हा, या ना, खाली या ना.
हा पाचव्यांदा फोन आहे Manoj Jarange पाटील यांनी धनंजय देशमुख यांना केलेला.
आज दिवसभरात राज्यात वातावरण केलंय ना गढूळ सरकारने, मुख्यमंत्रीच केलं स्वतः. तिथून पुढे मराठी केलं. आता तुम्ही या खाली, शिडी लावा. या, या, या.
आणि इथे दृश्य आपण बघतोय, धनंजय देशमुख आता खाली येण्यासाठी तयार झालेले पाहायला मिळत आहेत. शिड्या लावा असं सांगितलेलं आहे इथे Manoj Jarange पाटील यांनी. वारंवार त्यांनी फोन केलेला आहे, जवळपास 4 ते 5 वेळा इथे फोन केलेला होता स्वतः जरांगे पाटील यांनी आणि आता ते खाली येतील अशी चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही काही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत ज्याच्यातनं आता ते खाली येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्या संदर्भात Manoj Jarange पाटील यांनी वारंवार फोन केलेला आहे. तसंच स्वतः पोलीस अधीक्षक तिथे दाखल झालेले आहेत, त्यांनी सुद्धा खाली यावं अशी विनंती केलेली आहे. त्यांच्या मागण्या ज्या काही मागण्या आहेत त्या संदर्भात चर्चा केली जाईल असंही म्हणण्यात आलेलं आहे. तर आता सध्याची आपण महत्त्वाची अपडेट बघतोय, धनंजय देशमुख हे आता खाली येण्यासाठी तयार झाल्याची माहिती समोर येते
धनंजय देशमुख खाली उतरत आहेत, खाली उतरत आहेत धनंजय देशमुख खाली उतरतायत, ते सुरू झाले उतरायला.
आणि खाली ते उतरण्यास सुरुवात होतीये. एकीकडची ही दृश्य जी बघतोय आपण ती जुनी दृश्य आहेत, ज्यावेळेला त्यांना भोळ आली होती आणि ते झोपलेले होते या पाण्याच्या टाकीवरती तेव्हाची ही दृश्य आहेत. तर दुसरीकडे आता दृश्य पाहायला मिळत आहेत, ते खाली येण्यासाठी तयार झालेले आहेत. जरांगे पाटलांनी त्यांना वारंवार विनंती केलेली होती, तसंच पोलिसांच्या वतीनं सुद्धा वारंवार विनंती करण्यात आलेली होती आपल्या पोराबाळांसाठी आणि येत्या काळामध्ये मोठा लढा देण्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे असं म्हणण्यात आलेलं आहे आणि ते आता खाली येण्यासाठी तयार झालेले आहेत. शिड्या लावा असं स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलंय आणि हळूहळू आता धनंजय देशमुख हे पाण्याच्या टाकीवरनं खाली येण्यासाठी सुरुवात झालेली आहे, ते खाली उतरायला तयार झालेले आहेत. एकीकडे स्वतः पोलीस इथे दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबरीनं वारंवार विनवण्या केल्या जात आहेत. जरांगे पाटील स्वतः जातीने इथे उपस्थित आहेत आणि 4 ते 5 वेळा त्यांनी फोनवरनं संवाद साधलेला आहे आणि त्यानंतर आपण बघतोय आता धनंजय देशमुख हे खाली उतरण्यास तयार झालेले आहेत. पाण्याच्या टाकीवरती चढून त्यांनी आंदोलनाला एकीकडे सुरुवात केली. याआधी त्यांनी तिथेच असणारे BSNLचे जे टॉवर आहेत त्यावर चढून आंदोलन करू असा इशारा दिला होता आणि त्यामुळे पोलीस त्या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. 3 ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले, मात्र अचानक चकवा देत धनंजय देशमुख हे जिल्हा परिषद शाळेच्या आवारात असणाऱ्या या पाण्याच्या टाकीवरती चढले आणि तिथे त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. आता मात्र वारंवार विनवण्या करण्यात आलेल्या आहेत. अक्षरशः महिला वर्गानं तर धाय मोकलून रडायला सुरुवात केली आणि वारंवार विनवण्या झाल्यानंतर आता धनंजय देशमुख यांनी अखेर निर्णय घेतलेला आहे आणि खाली उतरण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. थोड्या वेळासाठी त्यांना वरती भोवळ सुद्धा आली होती. ही काही दृश्य आपण बघतोय ज्यातनं आपल्याला धनंजय देशमुख खाली उतरताना पाहायला मिळत आहेत. पाण्याच्या टाकीवरनं ते खाली उतरतायत. एकीकडे मी माझा भाऊ गमावलाय, आता माझ्या पोराबाळांवरती सुद्धा ही वेळ येऊ नये, या आधीच मी माझा जीव देतो असं म्हणत अतिशय टोकाचं पाऊल उचलण्याची भाषाच धनंजय देशमुख यांनी केलेली होती. मात्र प्रामुख्यानं ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या संदर्भात आता ते काय बोलतायत पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यांची मुलगी वैभवी देशमुख सध्या बोलतीये.
आम्ही एकच प्रश्न करतोय की जे चाललंय ते आम्हाला कळवावं. या केसमध्ये काय चाललंय ते आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. आम्हाला नाही तर महाराष्ट्र न्याय मागतो, त्यांना सुद्धा समजलं पाहिजे या केसमध्ये चाललंय काय, का पोलीस कशा प्रकारे त्यांची प्रक्रिया काय चालली आहे.
Manoj Jarange Patil आलेले आहेत, काय बोलणं झालं का?
तर वैभवी देशमुख प्रतिक्रिया देत होती, Santosh Deshmukh यांची कन्या, आणि संतप्त अशा स्वरूपाची प्रतिक्रिया ती देताना आपल्याला पाहायला मिळतीये. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, अखेर आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे, धनंजय देशमुख खाली उतरताना आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रतिक्रिया त्यांची पुतणी जी आहे वैभवी ही अतिशय संतप्त पद्धतीने देताना दिसतीये.
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वेळापासून स्वतः Manoj Jarange असतील किंवा पोलीस हे धनंजय देशमुख यांना खाली येण्याचं आवाहन करत होते आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आता धनंजय देशमुख हे जे आहे तर खाली येत आहे आपल्याला पाहायला मिळतात. धनंजय देशमुख खाली उतरताना सीड्यावरून पाहायला मिळतात. विशेष म्हणजे आता काही वेळापूर्वीच त्यांची पुतणी म्हणजे Santosh Deshmukh यांची मुलगी वैभवी हिने देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. संतप्त अशी प्रतिक्रिया आहे, कारण गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी मागणी केली जाते की बाबा या सगळ्या प्रकरणात कठोर कारवाई व्हावी, इतर आरोपींना ताब्यात घेण्यात यावं अशी मागणी केली जाते. आणि असं असताना जे आहे तर पोलीस कुठेतरी सहकार्य करत नसल्याचा त्यांचा आरोप होता आणि त्यामुळेच आज धनंजय देशमुख हे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत होते. मात्र आता गेल्या अनेक तासापासून सुरू असलेला हे आंदोलन आता संपलं आहे, कारण धनंजय देशमुख हे स्वतः खाली उतरतात. Manoj Jarange यांनी आवाहन केलं होतं व स्वतः SP तिथे पोहोचले होते आणि ते SP कडून देखील त्यांना आश्वासन दिलं जात होतं आणि त्या सगळ्या आश्वासन पाहता हे धनंजय देशमुख हे आहे तर आता आपल्या दोन्ही सहकाऱ्यांचं खाली उतरताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हे आंदोलन आता संपलंय. खाली आल्यावर धनंजय देशमुख नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, मात्र एकीकडे आपण बघतोय त्यांची मुलगी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया देतेय. वारंवार त्यांची एकच मागणी होती की काय नेमकी चौकशी होते या संदर्भातले तरी किमान अपडेट आमच्यापर्यंत पोहोचावेत.
आतापर्यंत या तपासामध्ये कोणती माहिती
वैभवी देशमुख सध्या बोलतीये माध्यमांशी, तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय.
माहिती म्हणजे आम्हाला आणि येणारे, म्हणून तर आज आम्ही हा प्रश्न उठवलाय.
मोहसिन, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय, काय नेमकी वैभवी बोलतीये हे कळू शकतंय का?
आम्हाला CCTV पाहिजे की एक
वैभवी ही सतत जे आहे तर ही मागणी करते की आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, मात्र आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, आम्हाला न्याय मिळत नाहीये, आमच्या मागण्या ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही. आणि आता आपण जर बघितलं तर ही संतप्त आहे की संतप्त तिची प्रतिक्रिया इथं
थोडंसं थांबवते मोहसिन, थोडंसं थांबवते.
आमचा सर्वांना.
आमचं एकच म्हणणं आहे की तुमचा तपास आम्हाला कळवा आणि जो तपास चालू आहे तो लवकरात लवकर करून आरोपींनाही फाशीची शिक्षा द्या आणि आम्हाला न्याय मिळवून.
तर वैभवी, तुझी एखादी भूमिका बघितली होती ज्यावेळी व्यासपीठावर उभा असल्यानंतर तुमच्यासोबत बोललं की आता काय झालं होतं, आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळते.
आज वेळ आली ना की आजपर्यंत आम्ही म्हणत होतो की जे माझ्या वडिलांसोबत घडले ते आमच्या कुटुंबावर वेळ आली तर इतर कुटुंबावर होणार येऊ नये. कारण की जर आज एक कुटुंब आमच्या सतत आज कुटुंब बाकीच्यांनी न्याय मिळावा म्हणून असं करायचं, तर प्रत्येक दुसऱ्याच्यानी दुसऱ्यांना मारलं तर दुसऱ्याच्या कुटुंबाने केस करायचं. लोकांच्या कमी होणार नाही तर नाही होणार. हे महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचं, मागे नाही आणायचं.
Manoj Jarange पाटील यांनी
नाही ते डायरेक्ट इथं चालते, ते घरी नाही जाणार.
पण काय आव्हान आहे यानंतर अद्याप आता 1.5-1.75 तासाचा अवधी झाला आहे, अद्याप खाली आलेले नाही.
आव्हान आमचं तेच आहे, आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही तरी समोर काय करायचंय ना. आज गेला आमच्या घरातला एक सदस्य, त्याचं दुःख करायचं का न्याय मागण्यासाठी रस्त्यावर यायचं? पण मागतोय, शांततेत करतोय ना सगळं, तरी पण न्याय का मिळत नाही आम्हाला? किती दिवस आमच्या किती दिवस गेलेत ना?
आपण बघतो की वैभवी देशमुख यांनी
वैभवी देशमुख अतिशय संतप्त प्रतिक्रिया देताना आपल्याला पाहायला मिळतेय.
याबाबत
आमच्या घरातला एक सदस्य आम्ही गमावला, आम्ही तरी जगून काय करायचं असा प्रश्न ती उपस्थित करते.
302च्या द्वारे मोका हा लावलाच पाहिजे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
या ठिकाणी धन्यवाद वैभवी. आपण बघतोय की वैभवी जे पहिल्यांदा
आता पाटलांनी मागणी केल्यानंतर आता धनंजयजी उतरतायत खाली.
या अशा
तुझ्या चाचूला काय आव्हान करशील?
आम्ही आजपर्यंत सुद्धा शांततेत घेत होतो. आज पाटील आले, त्यांनी आम्हाला विनंती केली आणि आम्ही प्रत्येकाच्या शब्दाचा मान राखतोय म्हणून आम्ही इथपर्यंत हा लढा आलाय. त्यांनी सांगितलं बरोबर चाचा खाली येतोय, पण आमची एकच विनंती आहे, जर आम्हाला न्याय मिळणार असेल तर आम्हाला जगून काय करायचंय? आम्ही पण मरतो ना, मग नंतर का तुम्ही न्याय आम्हाला म्हणणार?
वैभवी, चक्कर देखील आली होती, चक्कर आली होती.
चक्कर म्हणजे आमची आज 35 दिवस झाले, आमची व्यवस्था अशी आहे,
चलो उधर उधर.
आम्ही बोलू शकत नाहीये तरी पण आम्ही बोलतोय, न्यायाचा लढा पुढे नेतोय, पण आम्हाला न्याय का मिळत नाहीये हा आमचा मुख्य प्रश्न आहे. आणि पोलीस प्रशासन इतके दिवस करतंय काय?
धनंजय देशमुख खाली उतरत आपण बघू शकता दृश्य, धनंजय देशमुख खाली उतरत आहेत.
ती दृश्य पाहायला मिळत आहे. धनंजय देशमुख आता खाली उतरतायत. 4 तासानंतर त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे. सकाळी चकवा देत त्यांनी पाण्याची टाकी गाठली आणि त्यावरती आंदोलन सुरू केलं. आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच ठेवणार असा इशारा त्यांनी दिला होता. मात्र Manoj Jarange पाटील यांनी त्यांना वारंवार विनंती केली, अनेकांनी फोन केले, स्वतः पोलीस अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित झाले. नवनीत कंवर त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी सुद्धा यांना विनंती केली. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा दुसऱ्या बाजूच्या टाकीवरती चढत त्यांच्यावरती त्यांना विनंती केलेली होती आणि त्यानंतर अखेर त्यांनी आंदोलन मागे घेतलेलं आहे.